नमस्कार मित्रांनो, Passion2Explore या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी चाललो आहे कोकणातल्या एका लपलेल्या आणि थरारक ठिकाणी. आज आपण इथे पाहणार आहोत Nivati Beach, नवीन आणि जुनं लाईट हाऊस, Mhatarichi Chul, Mhatarichi Guha. हे ठिकाण फक्त पाहण्यासाठी नाही तर अनुभवण्यासाठी आहे, कारण इथे पोचायला थोडं साहस करावं लागतं. Nivati Beach म्हणजे शांतता, निळाशार समुद्र आणि अगदी अनटच निसर्गच. इथून पुढचा प्रवास बोटने करावा लागतो. सध्या एका बोटीसाठी साधारण सहा हजार घेतात आणि त्यात दहा लोक बसतात. त्यामुळे दहा जणांचा ग्रुप असेल तर प्रति व्यक्ती सहाशे रुपये पडतात. मी एकटाच आलो असल्यामुळे थोडा वेळ थांबावं लागलं. नंतर पाच जणांचा आणि मग चार जणांचा ग्रुप आला आणि शेवटी आमचे दहा जण पूर्ण झाले आणि बोटने आमचा प्रवास सुरू झाला. बोट निघताच किनारा मागे पडू लागला आणि समुद्राचा रंग हळूहळू गडद निळा होत गेला. सुरुवातीला वाटलं होतं बोट खूप हलणार, पण हा प्रवास खूप स्मूथ आणि रिलॅक्सिंग होता. थंड वारा, लाटांचा आवाज आणि समोर फक्त अथांग समुद्र. काही वेळासाठी सगळा ताण विसरायला लावणारा अनुभव होता. समुद्रात पुढे जात असताना अचानक समोर दोन प्रचंड खडक दिसले आणि आपली बोट अगदी त्यांच्यामधून जाणार होती. दोन्ही बाजूनी उभे असलेले खडक, खाली आदळणाऱ्या लाटा आणि मधोमध आपली छोटी बोट. हा क्षण खरंच पूर्ण गुजबम्स देणारा होता. काही सेकंदासाठी श्वास रोखला गेला आणि हा अनुभव आयुष्यात कायमचा कोरला गेला. थोडं पुढे गेल्यावर अजून एक दोन खडकांची जोडी दिसली. तिथे बोट आत नेण्याचा एक अरुंद मार्ग होता. साधारणपणे बोट आत जाऊन दुसऱ्या बाजूने बाहेर येते, पण या ठिकाणी दुसऱ्या बाजूला एक्झिटच नव्हता. त्यातच लाटा खूप मोठ्या आणि जोरात येत होत्या, त्यामुळे बोट आत घालणं धोकादायक होतं. म्हणून बोटमॅनने योग्य तो निर्णय घेतला आणि आम्ही आत न जाता बाहेरूनच त्याचा आनंद घेतला आणि परत निघालो. हीच ती जागा आहे जी इंस्टाग्रामवर खूप व्हायरल झाली, फेमस झाली आणि त्याचमुळे पर्यटकांचा कल या ठिकाणी येण्याचा वाढलेला आहे. आम्ही निवतीचा जुना आणि नवीन लाईट हाऊस पाहिला. समुद्राच्या मधोमध उभे असलेले हे लाईट हाऊस जहाजांना आजही सुरक्षित मार्ग दाखवतात. जुना लाईट हाऊस शांत आणि इतिहासाची साक्ष देणारा आहे, तर नवीन लाईट हाऊस अजूनही कार्यरत असून समुद्रातला एक खरा रक्षक वाटतो.
आज आम्हाला Mhatarichi Chul नीट पाहता आली नाही, कारण त्या दिवशी पाणी खूप कमी होतं. ओहोटीमुळे तिचा खरा थरार अनुभवता आला नाही. त्यामुळे जर तुम्ही इथे येण्याचा प्लॅन करत असाल तर भरती आणि ओहोटीची वेळ आधी नीट चेक करून या, म्हणजे तुम्हाला Mhatarichi Chul योग्य प्रकारे पाहता येईल. आणि बोटमध्ये प्रवास सुरू करण्याच्या आधीच भरती आणि ओहोटीबद्दल त्यांना जरी विचारलं तरी ते तुम्हाला सांगू शकतात. Mhatarichi Guha ही निसर्गाने तयार केलेली एक सुंदर रचना आहे, जिथे लाटा आत आदळतात आणि संपूर्ण दृश्य खूपच सिनेमॅटिक दिसतं. हा संपूर्ण प्रवास म्हणजे फक्त साईट सीइंग नव्हता, तर निसर्गाशी थेट संवाद साधणारा अनुभव होता. तुम्हाला असे ऑफबीट आणि ॲडव्हेंचरस प्लेसेस आवडत असतील तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.